हाय, हॅलो, नमस्कार. तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज कालच्या शिल्लक चपात्या बघा किती राहिलेल्या आहेत त्या. तर मी तुकड्याची तयार करायला लागले. तर आज मी जाणार आहे गावी. गावी जायचं कारण म्हणजे काय आहे, आज म्हणजे तेरा तारखेला माझ्या मामाच्या मुलीचं लग्न आहे आणि चाललंय इथं बघा माझी तयारी. ब भांडी पडले ते आता दोन वाजता ट्रॅव्हल्स आहे आणि मग जायचं आहे. मुलींची वगैरे आता दहा दिवस शाळा बुडणार आहे. मग मी पॅकिंग वगैरे माझे झाले. तर मुलींचा उद्योग चाललाय काय काय. हाय.
हाय.
तर ह्या दोन माझ्या मुली आहेत त्या आणि एक पाचवीला आहे आणि एक दुसरीला आहे. तर तुमची पण गावाकडे जाताना अशीच घाई होती का? माझी पण गडबड चालली आहे, आवरायचं चाललंय पटापटा पटा पटापटा. म्हणजे सकाळी मी हे काय इथं मेथीची भाजी केली आहे आणि ह्यांना खरडा हे म्हणले जाताना गावाकडे जाते तर खरडा बनवून ठेव. मग मी ह्या डब्यात खरडा करून ठेवला आहे. आणि एक मैत्रीण आहे, तिला जेवणाचं सांगितलंय आठ दिवसाचं जेवणाचं बघायला, दोन टायमाचं. म्हणलं काय तुला जमल तसं दे. आणि आता असं पण गरमी गरमी पण लय चालू झाली, नको नको जे होतंय काय असं नको नको झालंय. तर चला आता चला भांडी वगैरे मी धुवून घेते आणि पटापट भांडी नाही अगोदर तुकडं करून घेते आणि नंतर भांडी वगैरे धुते. तुम्ही पण काय मी अशी करते बघा, शिळ्या चपात्या राहिल्या की मग तुकडं करायचं, वेस्ट कशाला करायचं चपात्या. म्हणजे काय झालेलं काल काल दुपारी केलेल्या चपाती तीन होत्या आणि रात्रीच्या दोन आहेत, म्हणजे अशा चार पाच चपात्या येत्या. मग चपात्या वेस्ट होण्यापेक्षा आपलं म्हणलं तर तुकडं वगैरे करून ठेवूया तर खातेली आणि सगळे आवडीने खाते ती. शिळ्या चपात्या असल्या का खायला थोडं मुरगळतात, पण आपलं तुकडं केलं की नाही गरम गरम कांदा टमाटो टमाटो नाही टाकत, कांदा मिरची शेंगदाण्याचं कूट असं काय काय टाकलं की नाही मग टेस्ट पण त्याला छान येते. तर तुम्ही पण कसं तुकडं करता ते नक्की सांगा. आणि शिळ्या चपातीचं तुम्ही काय बनवता काय नाही मला ती पण सांगा. तुम्हाला तुकडं आवडतेत का नाही? तर मला तर लय आवडते तुकडं, तर मी अशी बनवते तुकडं.
ट्रॅव्हल्स म्हणजे काय आहे, दो दोनला दोनला आहे असं, दोनचं टायमिंग आहे, पण कधी कधी तीनला पण येते. मग म्हणलं पटापटा आवरावं आणि मग डबे वगैरे दुकानात डबा द्यायला लागतो, डबा वगैरे भरून मग आपण निघावं. किचन हे साफ हे साफ केलं म्हणजे आपलं निवांत. हे माझी आणू हळूच बघते मी काय करते म्हणून. ती म्हणते मम्मी तू कुणासोबत बोलते एकटी एकटीच. ओ
व्हिडिओ का करत्या?
आ हा
व्हिडिओ कशाला करत्या?
का मग मी तुकडं करते ना बाबू?
ते बंद कर के.
का तिला अजिबात आवडत नाही कॅमेरात यायला, व्हिडिओ काढायला नाही आवडत, कॅमेऱ्यात यायला नाही आवडत. मूड आला तर मग डान्स तेवढा करते. आणि बोल की
कोण आहे?
व्हिडिओ आहे,
नाही बोलायचं मला.
बोल ना बाबू, बाबू बोल ना तू. आ प्लीज बोल ना.
ते नको.
हाय हाय बोल दीदी, हाय बोल, हाय फ्रेंड्स बोल,
कुठं थोडं हे ब्लॉग आहे.
बोल की तुला दाखवते नंतर, तुला माहित नाही ना अजून. बोल ना हाय फ्रेंड्स.
Hi friends.
तसं बोलते ते बाबू, कसं बोलायचं?
Hi friends.
तर चला बाय. त्या पोरींचं चाललाय गोंधळ, चल बाय करा.
बाय.
तर चला, माझा ब्लॉग नक्कीच आवडत असलं तर नक्की कमेंट करून मला सांगा आणि शेअर सबस्क्राईब्स नक्की करा. तर चला बाय.
Bye.
मला दोनच मुली आहेत त्या.